शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. येत्या काही तासांमध्ये म्हणजेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होऊन रात्रीपर्यंत काही भागात जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, कोकणपट्ट्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, फोंडा, गारगोटी, निपाणी, चिकोडी, साखरपा, कोल्हापूर, राजापूर तसेच रत्नागिरीचा काही भाग, इस्लामपूर, कोडोली, कोल्हापूर, सांगलीच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिलाय. त्यासोबतच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर तसेच खोपोली, गोरेगाव, पुण्याचा काही भाग, चिपळूण, साताऱ्याच्या काही परिसरात देखील ढगाळ वातावरण सायंकाळी निर्माण होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यामध्ये दुपारपर्यंत तापमानात चांगलीच वाढ होईल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. विदर्भात मात्र काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. यामध्ये चंद्रपूर, कापसी, कांकेर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये आज सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रात देखील आज पावसाची शक्यता असणार नाही, फक्त रात्रीदरम्यान काही भागात ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.